नमस्कार मंडळी, कधी कधी तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की आपण साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे झालो आहोत आणि आताच आपल्याला आजारपण सुरू झालेलं आहे. सकाळी उठल्यावर आपल्या शरीराला जडपणा जाणवतो, आपल्या पायांमध्ये ऊर्जा नाही आहे, आपलं पोट सैल आणि खूप जड आहे आणि आपल्या मनाला असं वाटतं की कोणीतरी बॅटरी काढली आहे. असं का होतं? तुमच्या आजूबाजूला कोणीतरी याबद्दल तक्रार करताना आढळेल. शरीर पूर्वीसारखं राहिलेलं नाही. दर आठवड्याला काहीतरी नवीन समस्या येते किंवा आता औषध हेच जीवन आहे. पण हे घडणं खरंच आवश्यक आहे का? नाही. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, फक्त सकाळचे चार नियम, हो फक्त चार सवयी तुमच्या आयुष्यात असा बदल आणू शकतात की महागडी औषधे देखील आणू शकणार नाही. आणि मनोरंजक गोष्ट म्हणजे सवयी सोप्या आणि नैसर्गिक आहेत आणि तुम्हाला त्या सवयी लावण्यासाठी एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही. हे चार नियम किंवा चार सवयी जाणून घेण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवरती बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहितीपूर्ण माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की जी खूप कमी लोकांना माहीत आहे आणि जरी त्यांना माहीत असेल तरीसुद्धा खूप कमी लोक ते स्वीकारतात. पण ज्यांनी त्या गोष्टी स्वीकारल्या त्यांच्यासाठी साठ वर्षांचं वय हा फक्त आकडा बनला आहे. चला तर मग आपण आपलं जीवन पुन्हा निरोगी, मजबूत आणि हास्यपूर्ण बनवण्यासाठी हा प्रवास सुरू करूया. पहिली गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी स्वीकारलेले सर्वात मोठे खोटे, वय वाढलं तर आजार नक्कीच येतील. ही गोष्ट अर्धी खरी आणि अर्धी खोटी आहे. सत्य हे आहे की वयानुसार शरीराची ताकद कमी होऊ शकते, पण खोटं हे आहे की ते दुरुस्त करता येत नाही. आता लक्ष द्या, सकाळी उठताच तुम्ही प्रथम काय करता? तुम्ही तुमचा मोबाईल उचलता आणि व्हॉट्सअप उघडता की चहाच्या हव्यासापोटी तुम्ही थेट स्वयंपाकघरात धावता? जर हो तर मला माफ करा, तुम्ही सकाळची सर्वात मोठी चूक करत आहात. सकाळी उठताच तुम्हाला पाळायचा पहिला नियम म्हणजे रिकाम्या पोटी काहीही न खाता आणि इतर कोणत्याही गोष्टींची काळजी न करता कोमट पाणी पिणं. आता तुम्ही असा विचार करत असाल की ही खूप जुनी गोष्ट आहे, प्रत्येकजण म्हणतो की याचा काही फरक पडत नाही. ही सर्वात मोठी मिथक आहे. जेव्हा तुम्ही ते फक्त एक काम म्हणून करता तेव्हाच फरक पडत नाही, पण जर तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा नियम बनवला तर फरक इतका होईल की तो आरशात आणि रक्ताच्या अहवालात सुद्धा दिसेल. सकाळी लवकर कोमट पाणी पिल्यानं काय होतं? सर्वप्रथम तुमचं पोट स्वच्छ होतं. तुमच्या आतडे रात्रभर तुमच्या शरीरातील घाण स्वच्छ करतात आणि सकाळी कोमट पाणी पिताच ही सर्व घाण बाहेर येते. यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लता आणि विषारी पदार्थ यासारख्या समस्या कमी होतात. स्वच्छ पोट म्हणजे स्वच्छ मन आणि स्वच्छ मन म्हणजे स्वच्छ ऊर्जा आणि उत्साह.
दुसरं म्हणजे कोमट पाणी रक्ताभिसरण गतिमान करतं. यामुळे तुमच्या पायांमध्ये मुंग्या येणं, सुन्नपणा असणं किंवा अशक्तपणा या समस्या दूर होतात. आणि ज्यांना असं वाटतं की थंड पाणी पिल्यानं शरीर थंड होतं, तर ते अत्यंत चुकीचं आहे. थंड पाणी तुमच्या स्नायूंना आकुंचन पावतं आणि वृद्धांसाठी त्याचा थेट सांधेदुखी आणि स्नायूंच्या सुजेवरती परिणाम होतो. आता कोमट पाणी पितानाही लोक जी एक छोटीशी चूक करतात ती म्हणजे त्यात लिंबू, मध, मीठ किंवा मग इतर काहीतरी घालणं. जर तुमचा उद्देश फक्त शरीराला डिटॉक्स करणं किंवा पोट आणि पायांची ताकद परत आणणं असेल तर सकाळी पहिला ग्लास पाणी हे कोणत्याही भेसळीशिवाय साधं कोमट पाणी असावं. आता तुम्हाला वाटतं की ही सवय आहे जी महाग नाही, वेळ घेत नाही, शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही आणि तरीही बहुतेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. का? कारण त्याचा परिणाम हळूहळू होतो, पण त्याचा परिणाम होतो हे नक्की. आणि हा परिणाम एके दिवशी असा रंग आणतो की लोक विचारतात की तुम्ही खरोखरच साठ वर्षांच्या वर आहात का? आता एक छोटीशी विनंती, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि आतापर्यंत तो आवडला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहात. आपलं कुटुंब किती पसरलं आहे हे जाणून घेणं मला सुद्धा आवडतं. आता तुम्हाला कळेल की सकाळी उठताच पाणी पिणं का महत्त्वाचं आहे. पण हा फक्त एक नियम होता. शरीर निरोगी आणि पाय मजबूत ठेवण्यासाठी इतर तीन नियम तितकेच महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला पहिला नियम समजला आहे. पुढची गोष्ट देखील तुम्हाला तितकीच प्रभावी आणि सोपी वाटेल. आता तुम्हाला कळलं आहे की सकाळी एक ग्लास कोमट पाणी तुमच्या शरीरासाठी अमृतासारखं आहे. चला आता दुसऱ्या नियमाकडे जाऊया, जो शरीराला केवळ निरोगीच नाही तर मजबूत आणि सक्रिय देखील बनवतो. हा नियम म्हणजे सकाळी झोपेतून उठण्यापूर्वी शरीराला ताण द्यावा, म्हणजेच हलके ताणून घ्यावे. आता तुम्ही म्हणाल की सकाळी उठताच डोळेही उघडलेले नाहीत आणि ताणून कसे घ्यावे? मग बघा, तुम्हाला हेच करायचं आहे. डोळे उघडण्यापूर्वी शरीराला जागं होऊन द्यायचं आहे. बरेच वृद्ध लोक सकाळी उठताच बेडरूम बेडवरून सरळ उठतात. ना पाठ सरळ असते, ना मान तयार असते आणि ना त्यांना पाय जमिनीवरती स्पर्श करावासा वाटत असतो. याचा थेट परिणाम कमरेचा ताण, गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि दिवसभराचा थकवा यावर होतो. आता विचार करा, जर तुमची गाडी रात्रभर थंड पडून राहिली आणि तुम्ही ती अचानक सुरू केली तर काय होईल? इंजिनला धक्का बसेल आणि आवाजही येऊ शकतो. शरीराचं सुद्धा असंच होतं. म्हणून उठण्यापूर्वी बेडवर हात आणि पाय ताणून घ्या, बोटे वाकवा, घोटे फिरवा, दीर्घ श्वास घ्या. ही प्रक्रिया तुमच्या शरीराला कोणताही धक्का न लावता चालू करण्यासाठी काम करते. आता काही लोक म्हणतात की आपण सकाळी लवकर देवाचं नाव घेतलं पाहिजे, व्यायाम वगैरे नंतर येतो. हे खरं आहे, देवाचं स्मरण करणं महत्त्वाचं आहे. पण जेव्हा शरीरामध्ये वेदना होतात, पाय सुन्न होतात किंवा झोप चांगली नसते तेव्हा ध्यान टिकत नाही. म्हणून शरीराची तयारी करा आणि नंतर मन देवाकडे केंद्रित करा. हा योग्य व्यायाम आहे आणि योग्य क्रमसुद्धा आहे. आता आपण तिसऱ्या नियमाकडे वळूया, तो म्हणजे पायांची ताकद वाढवण्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये पाच मिनिटं चालणं.
अनेक वृद्धांचा गैरसमज असा आहे की सूर्यप्रकाशामुळे डोकेदुखी, उष्णता आणि त्वचेमध्ये जळजळ होते. हे खरं आहे, पण हे अपूर्ण ज्ञान आहे. सत्य गोष्ट ही आहे की सकाळी सौम्य सूर्यप्रकाश, विशेषतः सकाळी सात ते नऊच्या दरम्यान तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी प्रदान करतो आणि हेच पोषक तत्व तुमची हाडं, गुडघे आणि स्नायू मजबूत करतात. तुम्हीच विचार करा, आजकाल बहुतेक लोक घरीच राहतात, पडदे ओढले जातात आणि सूर्यप्रकाश पाहण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. पण सूर्यप्रकाशाशिवाय व्हिटॅमिन डीची कमतरता असते आणि त्याचा पहिला परिणाम म्हणजे पायांवरती चालताना थकवा येणं, पायऱ्या चढण्याची भीती आणि बराच वेळ उभं राहून गुडघे हार मानणे. आता तुम्ही म्हणाल की आपण सप्लिमेंट घेतो, गोळ्या घेतो, सप्लिमेंट फक्त एक आधार आहेत, पण नैसर्गिक सूर्यप्रकाशातून मिळणारे व्हिटॅमिन डी शरीराला थेट सुरक्षितपणे आणि खोलवर मिळतं. आणि चालणं का आवश्यक आहे? कारण जेव्हा तुम्ही तुमचे पाय चालण्यासाठी वापरता तेव्हा शरीरामध्ये रक्ताभिसरण वाढतं आणि हे रक्ताभिसरण पायांना ऊर्जा प्रदान करतं. विशेषतः वृद्धांसाठी, ज्यांना रात्री त्यांच्या पायांमध्ये मुंग्या येणं, जळजळ होणं किंवा कडकपणा जाणवतो, त्यांच्यासाठी हे मॉर्निंग वॉक औषधापेक्षाही कमी नाही. येथे आणखी एक मिथक आहे, वृद्धांनी जास्त चालू नये, त्यांच्या गुडघ्यांवरती परिणाम होतो. हे पूर्णपणे चुकीचं नाही, पण अपूर्ण आहे. जर चालणं खूप जास्त असेल, जलद असेल किंवा चुकीचे बूट घातले असेल तर ते नुकसान करते. पण पाच ते दहा मिनटं हलकं चालणं, तेही जमिनीवरती अनवाणी चालणं किंवा घाई न करता चप्पल घालून, यामुळे शरीराला आराम मिळतो, सांध्यांना तेल मिळतं आणि पायांना पुन्हा ताकद मिळते. म्हणूनच मी नेहमी म्हणते, चालणं थांबवू नका, फक्त काळजीपूर्वक चाला. आणि जेव्हा तुम्ही सकाळी सूर्याच्या किरणांमध्ये हलके चालता तेव्हा शरीर, मन आणि आत्म्याला सुद्धा पोषण मिळतं. आता या तीन नियमांचा विचार करा. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिणं, अंथरुणावरती हातपाय ताणणं आणि उन्हामध्ये पाच मिनटं चालणं, हे सर्व सोपे, स्वस्त आणि प्रभावी आहेत की नाही? पण तरीही लोक हे सोडून महागड्या औषधांवरती अवलंबून राहतात. का? कारण आपण शरीराला समजून घेणं थांबवलं आहे आणि फक्त ट्रेंडनुसार सवयी स्वीकारू लागलो आहोत. पण आता पुन्हा शरीराचं ऐकण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही आतापर्यंत या गोष्टी काळजीपूर्वक ऐकल्या असतील तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला स्वतःला बदलायचे आहे. आणि मी तुम्हाला वचन देते की जर तुम्ही या सवयी सात दिवसही सतत पाळल्या तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक जाणवेल. आता आपण पुढच्या सवयीकडे वळूया, जी तुमची सकाळ केवळ निरोगीच नाही तर आनंददायी देखील बनवू शकते. मला पाठिंबा दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेव्हा तुम्ही या गोष्टी काळजीपूर्वक ऐकता तेव्हा मला जाणवतं की तुम्हाला दीर्घ आयुष्य जगायचं नाही तर निरोगी आणि स्वावलंबी जीवनसुद्धा जगायचं आहे आणि हा विचार बदल सुरू करण्यासाठी पुरेसा आहे. आता आपण चौथ्या नियमाबद्दल बोलूया, जो तुमची सकाळ आणखी उत्साही आणि निरोगी बनवतो. आणि हा नियम म्हणजे श्वास घेण्याचा सराव, म्हणजे प्राणायाम. आता बरेच लोक असं म्हणतील की आपण दररोज मंदिरामध्ये जातो, आपण देवाचं नाव घेतो आणि मग प्राणायामची काय गरज आहे? तर बघा, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आशासुद्धा आहेच. आणि जेव्हा श्वास स्वतःच व्यवस्थित चालत नाही तेव्हा मन देखील अस्वस्थ चालू शकतं म्हणजे श्वास समजून घेणं, त्याचा आदर करणं आणि त्याचा योग्य वापर करणं. सकाळी उठताच फक्त पाच मिनिटे मोकळ्या वातावरणामध्ये बसून मंद, लांब आणि खोल श्वास घेणं ही सुरुवात आहे. ते किती फायदे देतं याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आपल्या शरीराचा प्रत्येक भाग, प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी फक्त ऑक्सिजनवर टिकून राहते. पण जेव्हा श्वास वरच्या दिशेने जातो, म्हणजे फक्त छातीपर्यंत, तेव्हा ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि यामुळे थकवा, चक्कर येणं, अस्वस्थता, बद्धकोष्ठता आणि अगदी हृदयरोग देखील होऊ शकतात. आता कल्पना करा की जर तुम्ही दररोज सकाळी फक्त पाच ते दहा मिनिटं पा प्राणायाम केला तर तुमचे फुफ्फुसे मजबूत होतीलच, पण पायांमध्ये रक्ताभिसरणही वाढेल, शरीरातील सांधेदुखी कमी होईल आणि मन शांत राहील. येथे एक गैरसमज देखील आहे, प्राणायाम फक्त योगी करतात किंवा ते वृद्धांसाठी नाही. हा एक मोठा गैरसमज आहे. प्राणायाम कोणत्याही वयामध्ये करता येतं. हळूहळू आणि एकाग्रतेने सुरुवात करावी. त्याचे फायदे आश्चर्यकारक आहेत. शरीरामध्ये ऊर्जा वाढते, झोप खोलवर येते, पचन सुधारतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताण कमी होतो. काही लोक म्हणतात की त्यांना श्वासोच्छ्वासाचा त्रास आहे, दमा आहे, ते कसे करावे? म्हणून मी म्हणेन, तुम्ही अनुलोम विलोम किंवा ताण न घेता खोल श्वास घेणं सुरू करावे. हळूहळू तुमची फुफ्फुसं मजबूत होतील आणि औषधांवरचे तुमचे अवलंबित्व कमी होईल. आता विचार करा, या चार नियमांपैकी तुम्हाला कोणता नियम कठीण वाटतो? कोमट पाणी पिणं, शरीर ताणणं, उन्हामध्ये हलकं चालणं आणि प्राणायाम करणं. यापैकी कोणत्याही सवयींना वेळ लागत नाही. त्यासाठी फक्त इच्छाशक्ती आणि थोडीशी समज आवश्यक आहे. आजच्या काळात औषधे खूप महाग झाली आहेत. रक्तदाब, मधुमेह, सांधेदुखीची औषधं लोकांचे खिसे रिकामे करतात. पण जर तुम्ही या सवयी अंगीकारल्या तर औषधांशिवाय अनेक आजार बरे होऊ शकतात. आता मी तुम्हाला हात जोडून जोडून विनंती करते, या गोष्टी स्वतःपुरत्याच ठेवू नका. त्या तुमच्या जोडीदारासोबत, मुलांसोबत, शेजाऱ्यांसोबत आणि नातेवाईकांसोबतही शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरिंगमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. आणि हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा. मी लवकरच पुढचा नवीन व्हिडिओ आणि उपयुक्त व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.